एका समाजाचं दुःख दुसऱ्या समाजासाठी फक्त आकड्यांचा खेळ असतो, पण जेव्हा त्या आकड्यातून कुणाचं आयुष्य भरकटतं तेव्हा एक नवा नेता उभा राहतो, व्यवस्थेला डोळ्यात डोळे घालून प्रश्न विचारायला. जर मराठा समाजासाठी जरांगे उभे राहू शकतात तर धनगर समाजासाठीही एक असा चेहरा आता समोर येऊ शकतो आणि तोच चेहरा आता उभा राहिलाय. महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक नकाशावर सध्या एक नाव वेगाने उठून दिसतंय, ते म्हणजे deepak borhade यांचं. पोलीस खात्याची नोकरी सोडून निवडणुका लढून आंदोलकाच्या भूमिकेत मंत्रालयाच्या टप्प्यावर उड्या मारणारा हा आणि आता आरक्षणासाठी जीव पणाला लावणारा एक लढवय्या, हे एक केवळ आंदोलन नाहीये तर हा संघर्ष आहे न्यायासाठी, ओळखीच्या हक्कासाठी आणि त्या लाखोंच्या भविष्याच्या खातीर ज्यांना अजूनही ST मध्ये सामावलं जात नाहीये. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात सामाजिक आरक्षणाचं राजकारण म्हणजे एक गुंतागुंतीचा आणि दशकानुदशकं चालणारा लढा. मराठा समाज, ओबीसी, मुस्लिम, धनगर प्रत्येक घटकाच्या आरक्षणाच्या मागण्यांमध्ये अनेक आंदोलक उभे राहिले. मराठा समाजासाठी जर manoj jarange हे चेहरा ठरले तर आता धनगर समाजासाठी तोडीस तोड नेतृत्वाच्या स्वरूपात deepak borhadeंचं नाव पुढे येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून राज्यभरात आणि विशेष करून जालना जिल्ह्यात त्यांचं नाव चर्चेत आहे. पण ही प्रसिद्धी एका दिवसात मिळालेली नाहीये, तर हे नाव तयार झालं आहे एका दशकभराच्या संघर्षातून. deepak borhade यांचा प्रवास सुरू झाला तो एका सुरक्षित शासकीय नोकरीतून. त्यांनी पोलीस खात्यातील आपल्या नोकरीचा राजीनामा 2014 साली दिला आणि तोही केवळ समाजाच्या न्याय हक्कांसाठी. एका सामान्य कुटुंबातून आलेले, शासकीय नोकरीची हमी सोडून आरक्षणाच्या लढ्याची अनिश्चित वाट स्वीकारणं हे निर्णय सहजासहजी घेतले जात नाहीत, परंतु बोऱ्हाडेंनी हे धाडस केलं. त्यांच्या मते समाजाला आरक्षणाच्या नावावर केवळ आश्वासनं मिळत होती, कृती नव्हती आणि म्हणूनच त्यांनी हा लढा स्वतःच्या खांद्यावर उचलायचा निर्णय घेतला. या लढ्याचं स्वरूप केवळ आंदोलनापुरतं मर्यादित नव्हतं, त्यांनी राजकीय मार्गही स्वीकारला. 2014, 2019 आणि 2024 अशा सलग 3 विधानसभा निवडणुका त्यांनी लढवल्या. विशेष म्हणजे 2024 साली त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर निवडणूक लढवली. जरी त्यांना यश मिळालं नाही तरीही त्यांच्या या राजकीय प्रवासातून हे स्पष्ट होतं की ते केवळ आंदोलक नव्हते, तर समाजासाठी धोरणात्मक पातळीवर बदल घडवून आणण्याची आकांक्षा बाळगणारे एक नेता होते. त्यांची ही भूमिका त्यांना त्यांच्या समाजात एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवते. आरक्षणासाठी त्यांनी केलेली आंदोलनं हळूहळू तीव्र होत गेली. सुरुवातीला त्यांनी निवेदन देणं, रास्ता रोको, बैठका यासारख्या पारंपरिक मार्गांचा अवलंब केला, पण शासनाकडून आश्वासन मिळत राहिली, ठोस निर्णय मात्र नाही. परिणामी त्यांच्या आंदोलनाचं स्वरूप अधिक उग्र होत गेलं. 2023 साली मंत्रालयावरून त्यांनी उडी मारून समाजाच्या मागण्यांकडे लक्ष वेधलं. ती कृती केवळ धक्का देणारी नव्हती, तर ती त्यांच्या आतल्या असहाय्यतेची आणि रोषाची अभिव्यक्ती होती. नोव्हेंबर 2023 मध्ये जालन्यात झालेलं एक मोठं आंदोलन नियंत्रणाबाहेर गेलं. deepak borhadeंच्या नेतृत्वाखालील त्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालय फोडलं. या घटनेनंतर त्यांच्यावर टीकाही झाली, परंतु समर्थक म्हणाले की हा संताप आकस्मिक नाही, ही नैराश्याची उबळ आहे. समाजाने अनेक वर्ष वाट पाहिली आहे, आश्वासनं पचवली आहेत, पण जेव्हा अन्य समाजांना आरक्षण देण्यात येतं आणि धनगर समाजाची मागणी फक्त नजरअंदाज केली जाते तेव्हा असं आंदोलन उग्र होणं अपरिहार्य होतं, असं या घटनेनंतर अनेक विश्लेषकांचं मत होतं. deepak borhade जालन्यात उपोषणाला बसले. अहिल्यादेवी होळकर स्मारक स्थळी आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांनी पुन्हा एकदा आपलं शरीर पणाला लावलंय. त्यांचं म्हणणं आहे की धनगर समाज हा पारंपरिक वस्ती, राहणीमान, व्यवसाय यावरून आदिवासी स्वरूपाचाच आहे, तरीही त्यांना अनुसूचित जमाती ST प्रवर्गात आरक्षण दिलं जात नाही. हे अन्यायकारक असून सरकारने यावर ठोस भूमिका घेतली पाहिजे. या उपोषणानंतर राज्यभरातून लाखोंच्या संख्येने लोक जालन्यात जमले. ज्या पद्धतीनं मराठा समाजासाठी manoj jarange यांचं नेतृत्व उभं राहिलं, तशीच ऊर्जा आता धनगर समाजासाठी बोऱ्हाडेंच्या नेतृत्वाखाली दिसतीये. त्यांच्या मोर्चाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. सोशल मीडिया, वृत्तमाध्यमं आणि राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. धनगर समाजाला अखेर manoj jarange यांच्यासारखं तोडीस तोड नेतृत्व मिळालंय का, असे प्रश्न उभे राहू लागले. खरं तर नेतृत्व ही केवळ आवाज उठवण्याची गोष्ट नसते, तर त्या मागण्या ऐकवल्या जाण्याची खात्री निर्माण करणं हे त्यामागे असतं. दीपक बोऱ्हाडेंनी ही खात्री निर्माण करण्याचा प्रयत्न गेली अनेक वर्ष सातत्यानं केलाय. त्यांनी केवळ टीका न करता स्वतःच्या जीवावर आंदोलन केलंय. समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी शासन दरबारी आपली भूमिका रेटून धरली आहे. आता प्रश्न उरतो, या लढ्याचं उत्तर सरकार देणार का? जर मराठा समाजासाठी विशेष सवलतींचे मार्ग काढले जातात तर धनगर समाजासाठी काय? त्यांच्या मागण्यांचं काय? त्यांच्या आरक्षणाच्या फाईल्सवर कायमच धूळ साचणार की दीपक बोऱ्हाडेंच्या उपोषणामुळे ती हालचाल करेल? या सर्व घडामोडींचं उत्तर येत्या काळात मिळेलच. पण इतकं नक्की की जर राजकारणात नेतृत्व ही गरज असेल तर धनगर समाजासाठी deepak borhade हा आवाज आता नजरेआड करणं कोणाला शक्य राहिलेलं नाहीये. या सर्व घडामोडींवर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.